मागे एकदा दोनदा बेकार पडलं होतं.
नाही नाही, लांब लांब आहे त्याला. ह्या विहिरीमध्ये कुत्र पडलेलं आहे. तर आता आपल्याला त्या कुत्र्याला रेस्क्यू करायचं आहे.
बसलं की निवांत.
अरे बापरे, अरे बाईसाहेब इथं बसले.
अहो, जिवंत आहे की. मी म्हणजे मेले वाटतं.
नाही नाही, जिवंत कुत्रे. लय दिवस झालं पडलंय बहुतेक.
काय बिचार हे झालं त्याला सांग. मी असंच एकदा कुत्रं काढलं होतं, जिवंत होतं, पायरी होतं.
हा,
डालगी कुठे?
तर मी त्याला काय केलं, फास टाकला आणि एक एक पायरी त्याला वर चढून काढला. आता ह्याची पायरी तुटली या का होती पायरी,
पायरी तुटल्या.
फास नाही लागला पाहिजे त्याला. हां, मागं टाकलं बरं आहे, नाही तर मधी रब्या ह्याचा लागायचा नाही फास, जाड आहे ना.
कुत्र नाही मरत लगेच फास लावला तरी.
हां, तेच म्हणलं, जाऊ द्या खाली आता.
डालगीर घ्यायचं का डायरेक्ट? ह्याला डालगी टाकता अजून एक दोन डालगीला कसं टाकता?
त्यांना आणखीनच तोंड आत घुसावतंय ते.
टाका त्याच्या वर डालगी ठेवा, त्या वाटवर ठेवा डालगी त्याच्यावर. आहे का ती ना? आहे ना.
हा, लक्षात तू तसा फास्ट टाक. हा, टाक फास्ट तिथनं.
आता डालगी टाका, रेटा तिकडून बांबू पाहिजे मग. गावलं का? गावलं.
गावलं गावलं. नीट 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 नीट. लक्ष फास्टच वेळ लावणार. अरे मरायचं जरा. आता थांबा. ए, त्याच्यावर पाणी टाकू दे लक्षा, तेव्हा पाणी टाकू दे म्हणजे ना ते हे होईल. त्याने एक पाऊल फक्त पुढे टाकला पाहिजे. थांब जरा, थांब, व्हिडिओ चालूच आहे.
तू व्हिडिओ चालू कर. काढतो आता मी बघ कसं बरोबर.
हा, गावलं गावलं. वाईस पाय टाकू दे, थांब, तसंच वडतं. हा, गेलं गेलं, वड वड वड.
बली की जय.
आईला एकच नंबर. वड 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 वड,
म्हणजे त्या अंगात बिंगात आलं तर नाही चावणार, नाही चावणार.
सोड सोड. हे कडकच. आयला.
बाहेर तिकडच्या पडशील परत.